तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी काजूच्या बागेत चाललो आहे ना जांबीत, तर मी तुम्हाला तिकडे घेऊन जाते, दाखवते आमची बाग वगैरे. आणि आयसी काय मम्मी माझी, पप्पू काय करत तिकडं?
का ते चल बाय.
छोटीशी कर, एवढी जास्त मोठी नको करू. तर हे पण आमचंच आहे हे कुंपण, ही लाकडा भरून ठेवलेली आहेत.
मॅन मॅन बघ,
काय
मॅन मॅन
काय
बापून शेंडका आला तर मोडू नको बघू.
यो ही लाकडा बघा, ही सगळी जी लाकडं आहेत ना ही सगळी सगळं एकत्र करून ठेवायचं इथं.
हा मॅन बघ, मॅन हा बघ.
मॅन मॅन म्हणजे माणूस नाही रे, मॅन म्हणजे दाखवते मी तुम्हाला काय आहे. तर तो मॅन म्हणताय ना, मॅन मॅन म्हणजे हे बघा, हे दिसतंय हे हे कोणाचं आहे माहिती आहे का? जे साप आहेत ना मोठे, त्यांची ती स्किन आहे जी खराब झालेली असते ती न ती टाकतात, ते नवीन तयार करतात. ही स्किन आहे केवढी मोठी आहे बघा, एवढा मोठा साप आहे तो. आणि ही बघा चिंच ही मोठी वाली, आणि त्या साईडला तिकडे एक मोठी चिंच आहे. आणि याचं काय होत नाही वाटतं. खाली सगळं जे सागवान काय काय आहे सगळं आमचंच आहे. हे कुंपण आणि रस्त्याच्या त्या साईडला आपलं घर. ही लाकडं वगैरे कशी भरून ठेवला ना, पण ही उन्हाळ्यात हे करूसाठी, उन्हाळ्यात फक्त वापरूसाठी, पावसाळ्यात त्याच्यावर छप्पर किंवा कागद काहीतरी घालता येईल. ही भारी लाकडाची मम्मीची. ह्या बेडा गेट बंद करूया आता, झाला आपला काम इकडचं. बांध ह्याच काय झालाय कळत नाही, सकाळपासून इकडे तिकडे इकडे तिकडे फिरताय. ह्या काय म्हणतात डेलकी ना गे
हम्म.
की गेलकी मग
डेलके डेलके ना बघ,
शोध शोध शोध.
<laughs> अरे काय बोलत.
गडका म्हणतात याका.
ह्या वर तोडून टाका.
आणि मग वरचा काय ते, वरचा वरचा काय गे मम्मी
राहू दे काय
होय, ते गडकाच आम्ही बांधतो.
आयता जे पण काय असेल ते.
ह्या इथं तोडून टाक,
कसं राय ना
अडकत ना वर.
नाही.
पण ही वाकडी आहे मेला, तिकडलं तो कोंड तोडला आणि हे कोंड इकडलं काय तोडला नाही तर सरळ नाही भेटलं.
वाटत नाही येत.
हा बघा कोंड्याचा बॅट. चला ऊन झाला, आता सरळ रस्त्यान जायचं वरती. तर गेले काही दिवस म्हण मम्मी जे खाली पडलेल्या जे असतात ना काजू झालेल्या त्या फक्त आणलं आणायची, गडका वगैरे नव्हतं, तर आता बनवला. आता मस्त वरच्या पण जांबी काढू ज्या पिकलेल्या आहेत, आणि हिरव्या पण काय काढू भाजीसाठी आपल्याला. काय रे तू ती काठी नाही का घेतलं?
ओली हा, मग ती जी गडकाय ना ती जी मगाशी तोडलेली ती ओली होती, त्यामुळे ती जड असते.
ओले आहे आणि जड आहे.
आणि ही आता सुकी भेटली त्याला बारीकशी मस्त, तर तो आता घेऊन चाललाय. आता आम्ही मस्त तुझं जीव केवढूच आहे पण ते असं ओळखत नाही आहेत कोण माणसं आधी. आता आम्ही या रस्त्याच्या ह्या साईडून जाणार छोट्याशा वाटेने वरती. इकडून कोणी येत नाही जास्त. ही वाट आता पहिले होती, आता थोडी बंद झाली, त्यामुळे जास्त मळलेली नाही आहे. हाय पण थोडीशी आहे, इथं कोणी नसते ना.
बोंडा बिंडा नाही होय. ते काका खाली टाकते. काका इकडे इकडे ठेव बाबा बोंडा.
हे कुंपण आहे आमचा. आणि हे जावसाठी हे बघा हे लावतात इथं गेटच्या इथं. त्यास आम्ही यास काय म्हणतो तटकी ना गे मम्मी, तटकी आमची इथं बांधली आता गेटच्या इथं. येऊच नको म्हणू कुणी. हे बघा किती जांबे आहेत त्या, हिरव्या हिरव्या पण आहेत, पिकल्या पिक्या पण आहेत, तुम्हाला दिसत असतील.
काय सगळ्याचं
या पूर्ण जमिनीच टेकलोय फाट. हा काय
उचल असं कवळ.
उचलू गो जांबी.
काय थांब, ह्या बघा वरपर्यंत आहेत.
मी जावर
आणि खाली किती पातेरा या. होय गे, पातेरा साफ नाही तर केलं
जांबी साडील रंगा भेटत नाही या जांबी पातेऱ्यात असल्या की.
तर बघा पातेरा मम्मीन पातेरा मम्मींना मुद्दामून नाही साफ केलं, कारण की
म्हणून पात्र्यात हात ठेवलेला.
साळिंद्रा खात नाही पातेऱ्यात असल्या की.
हां मम्मी पहिल्यांदा काय करायची, साफ करून ठेवायची आणि साळींदर यायचा, ते आतलं जे गर आहे ना, आता ही जांब आहे ना त्याच्या आतमध्ये गर असं, मग ते खायची खायचं आणि पूर्ण हे वरचं टारफल टरफल असतं ते फक्त ठेवायचं. त्यामुळं मम्मी हुशार झाली आमची, ती आता साफच करत नाही. त्या त्यामुळं मुंगूस कोण मग मुंगूस साळींदर घे, हां
असेल कुठं तरी ते तसं
साळिंदर
साळींदरच पण जांभी भेटत नाही आणि आम्हाला पण शोधूच लागतं जास्तच आहे ना.
मुंगसा पण येतात. मुंगसा पण मुंगसा पण खातात ना गे?
मुंगसा नाही खात रे बाबा, साळिंद्राच
मग
तर हे बघा हे असे आहेत.
खात.
आणि मम्मी शोधते किती भेटतील बघा, तुम्हाला दिसतील काहीतरीच आहे, खूपच खूपच आहे.
ते बघ तिकडं बघ.
ह्या बघा किती पडलेले पातेरात,
आम्ही पातेरा नाही लागते, साळिंद्रा नाही मग खात.
इथे तर लय पातेरायचं ह्या काय किती बघा इथं हे आहे ती जांबी जांबी.
जा उचलून जा.
एवढा सगळा गोळा करूच आता आम्हाला. जरा दोन मिनटं फक्त कॅमेरा फिरवला तरी किती दिसते. पातेरात ना लयच आहे.
ही बघा पूर्ण जमिनीच टेकलेला आहे या फाटो खांदी.
आणि हिरव्याच आहेत सगळ्या.
बापू हिरव्या दोन तीन
या चढला पण वरती झाडावर.
भाजी वाचा
अय भाजी करूची आपणास, त्यामुळे कच्चा पण काढ.
काढ कच्च्या.
आणि तुम्हाला पुढं पण दाखवते, तोपर्यंत मम्मी साफ ही गोळा करू दे. तर बघा थैला आणला नाही, लय मोठा, माहिती आहे माहीत नाही आता किती भरणार आहे.
भरपूर भरतो जांभी, आता एवढ्या घर पडले आहेत.
मम्मी त्या दिवशीपासून ती जमवते, पण खाली पडलेलं जमवते. आज तर पूर्ण वरच्या पण काढवते, त्यामुळे जास्त भेटतील वाटता. आणि या साईडला पण ही कलम आहेत, पण ती ही होत नाही वाटतं, माकडच ठेवत नाही, त्यामुळं नाही एवढं धरत, पण धरतात ती, पण ठेवत नाही. इकडं काय आहेत रोपटी, काय
आंबा म्हणजे आंब्याची कलमा.
आंब्याची कलंबा. हा हे बघा, पण ही बघा ही त्या सगळ्या छोट्या आहेत, जास्त मोठ्या नाही आहेत. जांबी ही एक आहे. हे बघा वारुळ, हे ही एक मोठी जांब आहे समोर, ही ही पण भरपूर धरते, पण थोडी ती आता म्हातारी झाली आहे. हिची तर वाटच लागते आमची, माहिती आहे काय, कारण इथं खाली पूर्ण खाली हे आहेत, म्हणजे खाली पूर्ण उतार आहे, त्यामुळे सगळं येतात आणि खालीच सगळं जातं. त्या साईडला फक्त शो शोधतो मी जास्त, खालच्या पट्ट्यास. हे बघा बोंडू, हा कच्चा आहे, म्हणजे ह्या हा बोंडू पण खा खातो, खाण्यासारखं असतो, खूप छान लागतं मीठ वगैरे लावून. पण ते पिकलेले असतात, ते रेड रेडवाले असतात, रेड किंवा येल्लो असतात कलरचं. हे आता हे ग्रीन आहे, पिकायचं होतं, माहीत नाही आता. हे दुसरे काय दाखवते मी, चांगलं रेडवाला असं भेटलं की दाखवते तुम्हाला मी. ही मागे आहे ना, ही या साईडला ही जांब आहे, आणि या साईडला हा आहे ना हे कलांब आहे, आंब्याचा कलांब आहे. आणि त्याच्यावरती दिसत नाही तुम्हाला आता आंबे, एक पण कैरी वगैरे काय दिसत नाही आहे, ते पाळलेलं आहे पूर्ण, दिसत असतील कोवळी पानं. आणि ही बघा ही जी हिरवी हिरवी पानं, आता हे बघा हे कोवळं हे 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 आहेत ना, सगळं माकडांनी सगळं त्याची वाट लावलेली आहे पूर्ण. हे काय, हा थांब आलो, हे काय कायच ठेवत नाही, पानं ठेवत नाही तर काय ठेवतील आंब. हे हे बघा एका घडावर किती आहेत रे बाबा.
बाबा आता जमूक लागली हा.
हे बघा.
बाय.
हम्म थांब गे, आलो. नुसती कामं सांगत राहता. बापरे बापरे. आलो. हा हे बघा.
उचल पायाखालची.
अरे थांब की रे जरा. मम्मी काढता डायरेक्ट हातानच काढताय. हे तुझ्या डोक्यावर बघ, एक पिकली काय लय आहेत गे.
हम्म.
का पिक्क पिक्क पण आहेत मध्ये मध्ये.
तर काढा काढा, कोणतरी घेऊन जा चोरटा आला तर.
<laughs> चोरटा. आणि ही बघा, ही ना ही वाट आहे छोटी, ही इकडून वरती जाते तिकडे, त्यामुळे हे रस्त्याच्या साईडलाच आहे.
कोणतरी नेतच बाबा.
मोहर बघा कसला आहे इथं. हे दाखवते मी कशा काढायच्या त्या. ह्या बघा, ह्या पिकलेल्या आहे जांभी. ही जरा हिरवीवाली ती पिकल.
हा कच्ची काढलं तरी चालेल बाबा, भाजी करूची आहे.
किती त्या घडात आहेत ना.
हम्म. कच्ची पण काढूची आहे.
कच्ची पण काढू. कच्चीनी ही पूर्ण ही झालेली कशी तुला कळता गे?
कच्च्या?
जास्तच कच्ची असतं आणि पूर्ण ह्याच्यामध्ये आता सांग कुठली भाजीच चांगली आहे ह्याच्या ह्या जांबीमध्ये.
अरे मोठी असत ना कच्ची जास्त, मोठ्या
मोठ्या.
दाखव बघू.
देठवाल्या दाखवतो तुला. हे बघ अशा देठच्या असतात ना.
हे मोठं जर देठ असतं ना जाड, त्या भाजी चांगल्या असतात ना, जून असतात.
हा हा त्या जून असत
आणि जसं बारकं देठ असतं ना ते एकदमच कोवळ्या.
कोवळ्या,
जसं की ह्या ह्याला बारकं देठ आहे ना छोटंवाला, कोवळा असेल आहे ना.
त्याच्यात काय गर असता पण कोवळ्या असता. हे जवळच्या ठेवला ना तर कोणतरी चोरटी येतात ते घेऊन जाते.
हे बघा करून ठेवलं नाही अशी. चला आता तुम्हाला दाखवते पिशवी किती होतात होतात जमवत ते.
आमच्या इथे चोरटी चोरटी
ऑलरेडी भरलाय, जरासं झालाय ह्याच्यामध्ये.
चोरटी लय असते.
हे बघा, तरी बघा एवढ्या जांबी भेटल्या आपणास. आणि दाखव मम्मी एक एक करून दाखव. एक
ही असली ही वांदरा खातात अशी.
वांद्रा खाता ते काढून दाखव. हे बघा, हा हे काढून टाकायचे बिया फक्त विकायचे.
हा हे बघ.
असं केलं तर पण येत ह्या नाही येत.
हम्म.
<laughs> असे गोल गोल फिरूच लागतात. हा
असं.
दाखवते तर मम्मी काढून मस्त. चला आता घेऊन झालाय आता इकडं. आणि हे बघा झोपाळं बघा, नॅचरल झोपाळं.
केवढी खाली आलेली आहे फांदी. इथे मम्मी ह्या करताच आहे.
टाकलं काय ते? हे बघ.
ही बघ, ही मम्मी मम्मीला ही साळिंदरण खाल्लेली जाम भेटली. आतलं ना हे गर खाऊन टाकतात नाही, हे असंच टाकून ठेवतात, वेस्ट नुकसान होतं आमचं मग त्याच्यात. त्यामुळं आम्ही काय करतो की
रोज येताव, एक दिवस आड करून तरी येतावच बागेत.
रोज येतो आणि जमवून घेऊन जातो.
हे आमच्या बाबांनी लावलेले
तर ह्या बघा मम्मीने मस्तपैकी गर काढलेत कच्च्या जांबीचे. आता मस्त हे बघा पूर्ण अख्खीच्या अख्खी काढलेत. आता मस्त खाणार. या वर्षाचं पहिल्यांदाच खातोय मी. एवढे बघा कसले आहेत मोठे मोठे, अख्खाच्या अख्खा काढला ना तावशीन. आणि ही बघा किती जाम किती हे झाले ते, पिशवी भरली आणि त्याच्यात कच्चे आहेत, त्याच्यात पक्के आहेत.
हे वांगे.
आणि ह्या ज्या जांभ्या आहेत ना ह्या बाबांनी लावलेल्या आहेत माझ्या. आणि आम्ही ज्या लावल्या आहेत ना जांभी ते तुम्हाला दुसऱ्या बागेत दाखवते. तर चला दुसऱ्या बागेत चला. चला की मम्मी आता
अगे बाई, हे आता पडलेले आहेत त्या तरी घेऊन जाऊया चला.
अजून काय कवळ तसं मेन म्हणजे अजून आमचा सगळा झाला नाही. यात इकडला फक्त जांभीच्या एवढ्या भेटल्या, ती जास्त ती या काय झालं काय झालं नाही आता थोड्या लेट होतील. आणि तिकडले जांभळे ते थोडे म्हातारे झाले, ते इतके आता ही होत नाही, भेटत नाही. पण तरी पण शोधतो, म्हणजे आता अजून आमचं पूर्ण झालं नाही शोधून. आणि हे झालं की आपण जाऊया आपल्या दुसऱ्या बागेत. तरी बघा मम्मी घेऊन चालली ही पिशवी एवढी भरलेली. चल. आणि ह्या तटकी लावतात. चल. तर आम्हाला काकोनी दक्षिणा भेटलाय.
मी बरा केला. एका सुकी मच्छी एकात काजू मच्छी.
अगं काय गो या यावं काय आणि आम्ही ह्या रस्त्यानं पुढे चाललोय, कारण रस्त्याच्या साईडलाच आमचं ते बाग आहे.
<laughs> अरे म्हणून आलो आता म्हणून. हम्म. नाही ह्या गाडीत
बाग म्हणजे जांबी लावलेली आहेत नाही आम्ही. काय काय म्हणता?
तर काय तर म्हणता.
तर ही बघा इथून पुढे जातोय ना पप्पू तिकडे.
पप्पू बाहेर काढ हिरवी जांबे असल्या तर कोण ठेवणार नाही.
हे बघा इथून खाली हे आमचं कुंपण आहे.
नवीन यंदाची लागवड.
हा. अरे कोवळी काढते बाबा त्याच्या जोडीची
नाही नाही, हीच काय.
जरा चांगली हे कर, हे बघ काय येते.
काढ काढ. ही जरा आमचा सगळं आहे, इथंच राहू दे, दाखवते मी तुम्हाला पुढे. या इथं आहेत, इकडे काय जास्त नाही आहेत,
अरे हे आता यंदा लावलेले आहे.
या अगोदरचीच होती ना. हे बघा
इकडले दाखव बघ काय त्या. हे बघ बाहेर नाही.
मोहोर.
याला असं तोडायचं.
वर चढशी तू?
विचार कशा चढूची काय गरज आहे?
नाही नाही, लांब लांब खांबी आहेत त्या, जुनजुन काढ,
हे बघा,
काढतो.
हे असं काढायचं.
कोवळ्या काढू नको. आपण घर पण जुन ठेवू शकतो. भाजी ते कोण ठेवीत नाही बाबा.
तर या जांभीचे ना हे बघा एवढी मोठी बोंडा बोंडा असतात आणि ही पूर्ण पिवळी होतात, इतकी लाल नाही की पिवळी होतात, ही वाली लाल
लाल लाल लाल
लाल आहे बोंडू.
होतात
लाल आहे.
पिवळे पिवळ्यावाला ते बघ तिकडचे धरले नाही.
ही पूर्ण पिव हा म्हणजे दोन प्रकारची बोंड असतात, एक लाल असते एक पिवळा असता आणि ह्या पूर्ण लाल होता आणि इतका भारी लागता ना, लय भारी, मीठ मीठ लावून इतका मस्त लागता, लय भारी खा. आणि या बघा हे छोटे छोटे रोपटे आहेत ना,
अरे इकडचं
काय तर म्हणून वासर आपण आपण कधी
हे आम्ही आम्ही लावलेले आहेत नवीनच. हे किती आहेत बघा खालीपर्यंत पूर्ण खाली एकदम लास्टपर्यंत. तुम्हाला पुढे जाऊन दाखवते, कारण इथं ना पूर्ण उतार आहे, काहीतरीच उतार आहे. ए हे बघा त्या का धरलेलं नाही. या बघा इतक्या पुढपर्यंत ही वय आहे ना खाली, ही वय वय तिथपर्यंत पूर्ण ह्या सगळ्या इथपासून या साईडला झाडमध्ये उगवलं आहे. इकडं सगळा हे सगळं लावलेलं आहेत, हे आमच्या जांबी आहेत मस्त. तर हे सगळं आहे, पण हे काय यावर्षी नाही, आता मला माहिती नाही, एक दोन वर्षांनंतर होतील वाटतं. ह्या कसल्या वाटतात भारी. आणि हे बघ पप्पूने कुठे आहे. ए किती नंबरचे जांबे आहेत पप्पू? ओय किती नंबरचे जांबी या?
सात नंबर बोलला सात.
या वेंगुर्ला सात नंबरच्या ह्या जांबी आहेत. आणि याचं मोहर ना हे बघ इथं आलो आहे,
फक्त एखादा ठेवलाय मी.
याचं ठेवलं काय असेल, याचं ठेवलं, एकाचं ठेवलं. आणि बघूसाठी एक्सपेरिमेंट काहीतरी म्हणजे बघण्यासाठी काय होतं तर. आणि बाकीच्या सगळ्या जांबींचा ना मोहर कुटून टाकला नाही, म्हणजे कापून टाकला नाही मोहर, जास्त नाही ठेवला नाही काय, ते अशा झपऱ्या होण्यासाठी म्हणजे अशा तिथच्या तिथं. ह्या बघा अशा सगळ्या लावून ठेवलेल्या आहेत मस्त. आता ही मम्मीनी वरती पुढं तिकडं जांबी काढते, इथे बघूया आता. थोडं ऊन पण झालं आता लयच. बघा किती उताराच जाई आहेत त्या, लय उतरल्या. माझं तर वाटतं माहिती आहे काय, या जांबी जर झाल्या ना तर पूर्ण फक्त आम्हाला खाली शोधूच लागतील, एवढा सगळ्या तिकडे खालीच जातील जांबी.
आता आहे ना कावळा हवान.
काय काय ऊन आहे ता. दुपारचा एक दोन तास असतात ना तर इतका पेटताना काहीतरीच पेटा, बाहेर पडूच नको
हे हे सगळा घेतला नाही त्यानं.
ह्याच्यात इथे किती बावीस जांभी लागते त्या.
असा होता. आणि या काय काय जांबी आहेत ना यांचं शिमग्यात ना जास्तच भर येता लयच ला दररोज दिवस लागतात जांबी कवळूसाठी. चला आता तर आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, हे माझ्याकडे एवढं भरलंय, मम्मीकडे एवढं भरलंय आणि याच्याकडे गडका आहे. तर आपण हा व्हिडिओ इथे संपूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.
बाय.